आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी तालुक्यातील पणोरी गावातील गट क्रमांक 209 मधील 9.34 हेक्टर आर क्षेत्र हे दूधगंगा डाव्या कालव्याच्या प्रकल्पासाठी ग्रामपंचायतीने दिले होते. यापैकी 4.30 हेक्टर आर अतिरिक्त सरकारी जमीन ग्रामपंचायतीकडे वर्ग करण्यासाठी पणोरी ग्रामपंचायतीने शासन दरबारी दाद मागितली होती, परंतु त्याच्यावर कोणताही ठोस निर्णय होत नव्हता. मात्र राधानगरी भुदरगड तालुक्याचे युवा नेते सचिनदादा घोरपडे यांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्यातर्फे शासनाकडे पाठपुरावा करून ही जमीन ग्रामपंचायतीकडे वर्ग होण्यासाठी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला यश येऊन गट क्रमांक 209 मधील 4.30 हेक्टर आर क्षेत्र पणोरी ग्रामपंचायतीकडे वर्ग करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. याबाबत पणोरी गावचे सरपंच तुकाराम राव परीट यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की पणोरी गावातील गट क्रमांक 209 मधील गायरान जमिनीचा अतिरिक्त प्रश्न सन 2004 पासून प्रलंबित होता. यासाठी युवा नेते सचिनदादा घोरपडे यांच्या माध्यमातून आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी हा प्रश्न निकालात काढला. या निमित्ताने पणोरी गावाला बहुमोल सहकार्य केले, त्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचे आम्ही ऋणी आहोत आणि पुढील काळात आम्ही आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्यासोबत राहणार असून आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत या मतदारसंघातून युवा नेते सचिनदादा घोरपडे यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावी अशी मागणी त्यांनी केली. या गायरान जमिनीचा 20 वर्षांनी न्याय मिळाल्याबद्दल आमदार सतेज उर्फ बंटी पाटील आणि युवा नेते सचिनदादा घोरपडे यांचे आभाराचे गावात डिजिटल बोर्ड झळकू लागले आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी तुकाराम राव परीट, राहणार पनोरी, पनोरी ग्रामपंचायतचा सरपंच सध्या असून आमच्या गायरानाचा प्रश्न 2004पासून प्रलंबित होता. 1981ला दुधगंगा पाटबंधारे कालव्यासाठी जमिनी संपादित केल्या, त्यावेळी 9.30 आर हेक्टर जमीन आमच्या ग्रामपंचायतीनं सशर्त कॅनॉलसाठी दिली.
कॅनलचं काम पूर्ण झाल्यानंतर आमच्या ग्रामपंचायतीने गावचा ठराव करून अतिरिक्त राहणारी जमीन 4.30 आम्हाला परत मिळावी म्हणून पाठपुरावा केला. 2004ला आमच्या ग्रामपंचायतीला त्यांनी आम्हाला 4.30 आर जमीन परत देण्यास काही पाटबंधारे विभागाची हरकत नाही असं पत्र दिलं. त्यानंतर आम्ही पाठपुरावा बरेच दिवस केला, परंतु काय यश आलं नाही. त्यानंतर भुदरगड, राधानगरी भुदरगड तालुक्याचे युवा नेते सचिनदादा घोरपडे यांच्या माध्यमातून बंटीसाहेब पालकमंत्री असताना राधानगरीला आले होते ह्या पाईपलाईनच्या कामाच्या संदर्भात देखभाल करण्यासाठी. त्यावेळी आम्ही सचिनदादांच्या मार्फत बंटीसाहेबांना भेटलो आणि बंटीसाहेबांना आमचा प्रस्ताव सगळा दाखवला. बंटीसाहेबांनी तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना कार्यवाही करण्याचे पत्र दिले व त्याचा आम्ही पाठपुरावा करत राहिल्यानंतर आम्हाला त्यामध्ये यश आलं आणि 2004 पासूनचा गावच्या गायरानाचा प्रलंबित प्रश्न राज्याचे नेते बंटीसाहेब पाटील यांच्या माध्यमातून व सचिनदादा घोरपडे यांच्या पाठपुराव्यामुळे आज मार्गी लागले आणि त्यासाठी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर आभार मानतो. आणि इथून पुढं गावचे काही प्रलंबित प्रश्न असतील, आमच्या तरुण वर्गांना क्रीडांगणाची व्यवस्था, गावठाणवाडीचा प्रश्न असेल, विविध शासकीय इमारतींच्या बांधकामासाठी जागा असेल, ते आता मुबलक आम्हाला उपलब्ध होणार आहे. आणि गावच्या विकासासाठी आम्ही सदैव आमची बॉडी माझ्या पाठीशी असल्यामुळे आम्ही ते पुढं त्याची कार्यवाही चालू करणार आहे. मी एवढेच सांगू इच्छितो की सचिनदादा आम्हाला युवा नेतृत्व लाभलं आणि आम्ही सगळी आमची सदस्य बॉडी त्यांना वेळोवेळी भेटून त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही बंटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढं काम करत राहणार. गेल्या लोकसभेला सुद्धा आमच्या पनोरी गावात भरभरून मतदान केलेलं आहे शाहू महाराजांना आणि इथून पुढे सुद्धा आम्ही बंटी साहेब सांगतील त्यांच्या माध्यमातून आम्ही कार्यरत राहणार, एवढी मी ग्वाही देतो.
मी पनोरी ग्रामपंचायत डेप्युटी सरपंच शशिकांत कांबळे. गेले 2004 पासून प्रलंबित असणाऱ्या गायरान प्रश्नासंदर्भात आम्ही पहिल्यांदा 2021मध्ये या ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलो आणि लोकांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर सातत्यानं की आम्हाला हा भेडसावणारा प्रश्न होता आणि गावच्या मुलांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून क्रीडांगण असेल किंवा वाढीव गावठाण या संदर्भातला प्रश्न असेल, हे प्रश्न विचारात घेता प्रामुख्याने आम्ही 2021ला तुकारामराव पलटी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी मिळून हा प्रश्न पहिल्यांदा ऐरणीवर धरला आणि तत्कालीन पालकमंत्री आदरणीय बंटी साहेब हे ज्यावेळी थेट पाईपलाईनच्या उद्घाटन प्रसंगी कळामोडला आले आणि आम्ही फॉरेस्टच्या गेस्ट हाऊसमध्ये त्यांना भेटून आम्ही पहिलं निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये पालकमंत्र्यांनी आदरणीय बंटी साहेबांनी की त्यावेळेचे कलेक्टर आदरणीय रेखावार साहेबांना निर्देश दिले की हा प्रश्न जो काय आहे हा निकालात निघाला पाहिजे, अशा पद्धतीचा त्यांनी निर्देश दिले. त्या निर्देशाला अनुसरून जी जी काही पूर्तता असेल त्या पूर्तता करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सन्मान्य सदस्य, सरपंच, डेप्युटी सरपंच, त्या त्यावेळचे डेप्युटी सरपंच, सर्व सदस्य यांनी मिळून आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि आज प्रत्यक्षात आम्हाला आनंद होतो की त्या गायरानाचा आदेश आदरणीय अतिरिक्त जिल्हाधिकारी यांनी करून की ते गायरान आम्हाला की पूर्णपणे मोजून घेऊन की ते नावावर लावून आमच्या 7-12 नावावर लावून की आम्हाला ते ताब्यात देण्याची ग्वाही तर अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. आणि त्यानंतर या खास या प्रश्नासाठी पहिल्यांदा आमचे सहकारी मित्र भुदरगड राधानगरी आजराचे जे विधानसभेसाठी इच्छुक आहेत ते आमचे सहकारी मित्र सचिन घोरपडे यांचे प्रयत्न आम्हाला या कामी उपयोगी पडले. तर मी आपल्याला या दर्पण न्यूजच्या माध्यमातून एवढं सांगू शकतो, आगामी विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी तर आम्हीच राहू, पण अशा तरुण तडफदार उमेदवाराला सुद्धा काँग्रेसनं संधी द्यावी अशा प्रकारची मी आपल्याला पनोरी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतोय. जय हिंद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.